कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक मी तर मला शाल घातली ना त्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ना ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचलेपर्यंत पर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठं घाण टाकली होती नका ना शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते यायला काहीतरी काहीतरी याने कुठतरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉज आहे आता आपल्या मानबुटावर सुरती चिन्ह काही देऊ नका कर्मधर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा अर म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आई बापाच्या पाया ना गुरुंच्या पाया पडा तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया ना पूर्वी यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबाळा एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढं नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहेत संभाजी महाराज आहेत राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहेत महात्मा फुले मौलानाजा अन्नाभाऊ साठे महान युग पुरुष होऊन गेले किती महिला कि किती जणांची नावं घेऊ पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बरं का तुम्ही तुमच्या हां की तुम्ही त्या संदर्भामध्ये उगेचाच पाया पडायत मग त्याच्यात लाचारी पत्कार्यासारखं वाटतं का पाया पडायचं आपण असं नमस्कार करू ना आपण पूर्वी काय म्हणायचो राम, राम किंवा नमस्कार म्हणायचो की नाही सलाम वालेकुम काय हरकत आहे आपण सगळ्या जाती धर्माचा आदर केला पाहिजे कुणाचाही आपण त्या ठिकाणी मनात आडी ठेवता कामा नये ही पण माझ्या तुम्हाला सगळ्यांना सा सांग